चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आम्ही येतात आम्ही महाराज आमचा बाप परमपूज्य गुरुवारी अर्जुनजी महाराज लाडगुरुजी. नाव घेतो का दुसऱ्याचं आम्ही कधी कधीच नाही. त्याचा त्याचा बाप ठरलेला असतो. लक्षात आलं?
गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट.
क्या बात है,
बड़ा बिकट है माया घाट, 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 गुरु बिना कौन बतावे वाट, गुरु बिना
क्या बात है, वा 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 वा. आलं का लक्षात? गुरु बिन कोण बता दे वाट. गुरु शिवाय जीवनात पर्याय नाही. आणि सगळ्यात मोठा आपल्या गुरुवर आपली महत्वाचं काय श्रद्धा आणि विश्वास तोला मोलाचा आहे. लक्षात ठेवा. म्हणून विद्यार्थ्यांनी आवर्जून ऐका, आपल्या गुरुजीवर आपले विश्वास असणं गरजेचं आहे. आणि भांडवल म्हणजे विश्वास आहे. भांडवल गाठी तरी विश्वास. संप्रदायातलं भांडवल विश्वास आहे. परमार्थात विश्वास भांडवल आहे आणि व्यवहारात पैसा हे भांडवल आहे. महाराज लक्षात आलं का? व्यवहारात पैशाशिवाय काही होत नाही आणि परमार्थात विश्वासाशिवाय काही शिजत नाही. महाराज लक्षात आलं का? मनात तुमच्या विश्वास जर असला तर सगळं काय होते. मग धंदा कुठला बी असू दे, आपला विषय चाललाय की होलसेल दुकानदारांनी सांगितलंय की कंगालाला विकायचं, कंगालाला द्यायचंच नाही. महाराज अहो सरळ आहे, पडिये तैसा आहे माल. महाराज म्हणतात ज्याला जसा पाहिजे तसा आहे. भुक्ती मुक्ती फुकाच साठी. बरोबर आहे का नाही? की तिथं विकत मिळत नाही काही नाही, संताजवळ आहे. कुणी बी जा, आता प्रमाणाप्रमाणे घातला दुकान देती आली अशी दान. लक्षात आलं का? ठीक आहे. पर आता होल किरकोळ विक्रेत्याने आणलं होलसेल दुकानदाराकडून, बरोबर आहे. आणि होलसेल दुकानदारांनी घरी तयार केलंय का? होलसेल दुकानदारांनी घरी तयार केलंय का? मग होडीले भांडार धन्याचा तेथे मी हमाल भारवाहे,
तेथे मी हमाल भारवाहे, तेथे मी हमाल भारवाहे,
फोडिले भंडार धन्याचा हा माल. पंढरपूरच्या मालकाचं दुकान फोडलं, भंडार फोडलं आणि किंवा पंढरीच्या पेटे मांडिले दुकान, देतो मोलावीन सर्व वस्तू. तिथं सगळ्याला सगळं मिळतंय, फक्त एकच आहे, तिथं कंगाल जमत नाही, तिथं विश्वासाचं भांडवल असावं लागतंय. कसं आहे धंदा, कोणी बी धंदा करतंय महाराज, कशासाठी करतंय धंदा? पोटाला पोटभर खाण्यासाठी, रुपयाचे दोन रुपये होण्यासाठी का तोटा होण्यासाठी? तोटा होण्यासाठी धंदा असतोय. कशासाठी? अहो धंदा कशासाठी? तोटा होण्यासाठी. तुकोबारायांनी सरळ सांगितले, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, ज्याच्यातून लाभ होईल असा व्यापार करायचा, नाही तर बाकीच्या व्यापाराला काही किंमत नाही. काय किंमत आहे? काही किंमत नाही. व्यापार लाभ होईल असा, नाही तर मग मुदलामध्ये पडे तोटा आणि ऐसा खोटा उदीम. काही कामाचं आहे का? काही कामाचं नाही. आम्ही नेहमी दृष्टांत सांगतो. काय जुना काळ होता, असा जुना काळ आणि सावकारकीचा काळ होता. सावकारकीच्या काळामध्ये सावकार असं टिकून बसलेला बाराबंदीतला सावकार आणि चार दोन लोक आले, गिराईक त्याचे ते व्याजानं पैसे घ्या, चांगले भजने पैसे व्याजानं द्यायले. तो आता लय अवघड झालंय महाराज, लक्षात आलं का? चांगले भजने. हा मग त्याचं ते मग त्यांचे लेकराशी हेकणे निघणार, पोरगी पळून जाणार, असले कुटाने होते. लक्षात आलं का नाही बोलणं? लय अवघड होतंय महाराज. पुन्हा हा देत जाऊ नका, चांगलं पचत नसते त्यातली, आपले तर पचतच नसते, आपले लय कष्टाचे असते, लक्षात ठेवा. लोकांनी घाम गाळून दिलेले असते. इकडे लक्ष द्या. काय कुठं कुठं आलं आपलं बोलणं? कुठं आलं? हा कुठं आलं? हा चौकात आलं. सावकारानं विचारलं काय काय नाही सावकार, आम्ही आलो तू आशेनं आलो. काय काय नाही, आपलं ते पोरीचं लग्न होतं, पाच पन्नास हजाराचं ते थोडं असं आहे का? बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण ते आता ऐका, आपलं पहिल्यासारखं राहिलं नाही बरं का आता. आता ते पहिल्यासारखं राहिलं नाही हो पुजारी महाराज, आपलं बी आता पहिल्यासारखं राहिलं नाही बरं का. तारखी घेताना हिशोबान जरा. हा आता पहिल्यासारखं राहिलं नाही आपलं बी आता. म्हणजे असं सावकार म्हणला असं म्हणायलो मी, माझं कुठं काय म्हणणं आहे का? असा सावकार म्हणला आता पहिल्यासारखं राहिलं नाही. काय काय नाही म्हणले, आता उग पाच ना असल तर उग बसा, नाही तर बसू नका. हो सावकार आम्ही जुनेत राहू, तसं करू नका. दोन ए दोन चण तीन चण बोलायचं. एक जण म्हणला तीन, मला जमत नाही. दुसरा म्हणला ह्या बाग दिन नाही तर नको देऊ, काम होईन नाही तर नाही होईन, साडेतीनच्या पुढं धकतच नाही, तुला कसं करायचंय बघ. निघून चालले. एका कोपऱ्यात खानदानी नालायक बसलेलं होते. नुसतं नालायक नव्हतं, कसलं होतं? खानदानीच नालायक होतं. काय काय खानदानी नालायक असतात महाराज, नुसते नालायक नसते. नुसते नालायक वेगळे, खानदानी नालायक वेगळे महाराज. लक्ष, खानदानी नालायक होतं, बसलेलं होतं आणि बसलेलं पळतच आलं आणि सावकाराच्या पुढे उभा राहिलं. सावकार लक्षात ठेवा, मला तिथी मिथी वार वेळ काही कळत नाही, या बैठकीला आत्ताच्या आत्ता जाग्यावर दोन लाख असतील तर दहा न किती ना किती न? दहा न. दहा न. सावकारानं खिशे चापले, म्हणलं दहा न. हो चल, या बैठकीला आत्ताच्या आत्ता दोन लाख रुपये. दहा न दोन लाख काढले न हातात दिले. सांगितलं सावकार पुन्हा हिशोबानं ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, पुन्हा नीट ऐका, पुन्हा कमी जास्तपणा जमणार नाही. दहा न म्हणजे दहा न, नऊ न माझ्या खानदानात नाही ना, अकराची भाषा मी आयुष्यात ऐकून घेणार नाही. बोलणं कळालं का? दोन लाख रुपये घेतले सावकारानं, दोन लाख रुपये घेतले आणि दोन लाख रुपये घेऊन साव ते निघालो. कोण ती कांगती जी होत ती या महाराज विढल. महाराष्ट्रातील नामवंत रामायणाचार्य आणि कीर्तनकार नाना महाराज कदम यांच्या आवर्जून उपस्थिती, त्याबरोबर आमचे अभिमान महाराज ढाकणे त्यांनाही मनापासून धन्यवाद. ओमकार महाराज कागदे, सगळ्याला एखादी हो द्या झलक आपलं चलत चलत आपलं. हां कवा बा फुकटचं बी गाज जा की कवा का पैशातच का कवा बा कवा बा अशी बी सेवा करावं लागते लक्षात. काही दिवसा काही दिवसांना मग आता शिकत पडणार आहे महाराज लोकांचे वाढदिवसाला हेच असतो का काय की देव जाणे आता. लक्षात आलं का? इकडं लक्ष द्या. कुठवर आलंय आपलं? नाना महाराजापासून आलता आता, बरोबर आहे का नाही? महाराज सावकारापर्यंत आलतं. महाराजांनी सिद्ध संत म्हणून सीताराम महाराज संस्थान खर्ड्याला मोठा गड आहे, तिथं महाराज रामायण कथा करून दहा हजार लोकातून आज इथं आलेत महाराज. एकदा जोरदार टाळी महाराजासाठी सगळे वाजवा. म्हणून सावकारापासून आलतो, बरोबर आहे का नाही? सावकारानं सांगितलं, हो म्हणले काय, हे बघा त्या माणसानं सांगितलं सावकार पुन्हा एकदा ऐका, हे काही खोलीतला व्यवहार नाही, लपून व्यवहार नाही, चार चौघातला व्यवहार आहे. म्हणले काय व्यवहार चार चौघातला आहे, मी आयुष्यात अकराची भाषा ऐकून घेणार नाही आणि नऊ तर माझ्या खानदानातच नाही असं म्हणलं. दोन लाख रुपये घेऊन गेले. किती लाख नेले कृष्णा महाराज? दोन लाख नेले. आणि सावकार जी ती गेलं तेव्हापासून जी सावकार हिशेब करीत बसलं होतं, दोन लाखाचे दहानं किती, महिन्याला व्याज किती, मुदल किती, टोटल किती, वर्षाचं किती, असं हिशेब करीत बसलं. संध्याकाळी सातला बसलेलं, सकाळी सहा वाजले, उजडलं उजडलं तरी ती हिशेबच करीत होतं. बाहेर निघालं, तुकाराम महाराजाची भेट झाली. तुकाराम महाराज म्हणले सावकार बरं आहे का? म्हणले बरं आहे बरं आहे, काही अडचण नाही, तुमच्या आशीर्वादानं चांगलं चाललंय आमचं, मजेत आहे. बरं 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 म्हणले ठीक आहे ठीक आहे. बरं चालली ना सावकार की लई चांगली. म्हणले महाराज कालच ती दोघं तिघं जण जुन्या खतवणीतले आलते, काही नाही हो दोन आणि तीनच्या पुढे जाय ना, काळ कुठं गेलाय ना आता काय आहे साडेतीनच्या पुढं धक्का नाच. मग देवानं माणूस पाठविला, देवानं पळतच आला. नऊ न खानदानात नाही ना अकराची भाषा ऐकून घेणार नाही, दहानं म्हणजे दहानं दोन लाख रुपये घेऊन गेला. दहानं दोन लाख नेले, देवानं माणूस पाठविला.
चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.